लक्ष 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 लक्ष.
रेणुका माता यल्लमा आश्रम वाढोली येथे शारदीय नवरात्र महोत्सव. रेणुका माता यल्लमा आश्रम वाढोली येथे शारदीय नवरात्र महोत्सवास आजपासून सुरुवात झाली असून मानवता किन्नर समाज संस्था नाशिक अध्यक्ष श्री सलमागुरू नायक यांच्या मार्गदर्शनाखाली पूजा सलमागुरू किन्नर आईसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चालणाऱ्या या महोत्सवास विविध प्रबोधनकार उपस्थिती लावणार असून शनिवारी दिनांक 5/10/2024 रोजी भक्ती प्रबोधनकार हरिभक्त परायण राजराजेश्वरी दिदी भागवत यांचे कीर्तन सायंकाळी 7 ते 9 या वेळेत होणार आहे. रविवारी दिनांक 6/10/2024 रोजी भागवताचार्य हरिभक्त परायण खुशालीताई उगले यांचे कीर्तन सायंकाळी 7 ते 9 या वेळेत होणार असून सोमवारी दिनांक 7/10/2024 रोजी युवा कीर्तनकार हरिभक्त परायण राहुल महाराज खालकर यांचे कीर्तन 7 ते 9 या वेळेत होणार आहे. तसेच मंगळवारी दिनांक 8/10/2024 रोजी युवा कीर्तनकार हरिभक्त परायण चैतन्य महाराज राऊत यांचे कीर्तन सायंकाळी 7 ते 9 या वेळेत होणार आहे. आरती आणि मातेची पूजा, कोजागिरी पौर्णिमा निमित्त महाप्रसाद अशा अनेक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. मानवता किन्नर समाज संस्था नाशिक अध्यक्ष श्री सलमागुरू नायक यांच्या मार्गदर्शनाखाली श्री पूजा सलमागुरू किन्नर आईसाहेब यांनी याबाबत अधिक माहिती देताना सांगितलं की, शारदीय नवरात्री महोत्सवाचे यंदाचे तिसरे वर्ष असून यंदाच्या नवरात्र महोत्सवासाठी श्री क्षेत्र डहाणू येथील महालक्ष्मी मंदिरातून ज्योत आणण्यात आली असल्याचं सांगितलं.
जय श्री महाकाल. मी मानवता किन्नर समाज संस्था नाशिक, श्री सलमा गुरुजी नायक यांच्या वतीने माझ्या आश्रमावर आज एक तिसरं वर्ष आहे. शारदीय नवरात्र उत्सव मी इथं आश्रमावर साजरा करत असते. भगवतीचा उत्सव मी भरवत असते. त्यानिमित्त मी दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणाहून, कधी घाटन देवीवरनं, कधी सप्तशृंगी देवीवरनं, यावर्षी डहाणू येथील श्री क्षेत्र डहाणू येथील श्री महालक्ष्मी मंदिरातनं मी ज्योत आणली. आज ज्योतीचा कार्यक्रम झाला आणि आता घटस्थापना पण आहे, भगवतीची स्थापना आहे. त्यानिमित्त माझे भक्तगण व माझे गावकरी मंडळी, माझे सगळे म्हणजे जेवढे माझ्यावर प्रेम करणारे आहेत, माझे जेवढे लेकरं आहेत, एवढ्यांनी मला भरभरून खूप प्रेम दिलंय. असंच प्रेम त्यांचं माझ्यावर सदैव राहावं हीच मी भगवती चरणी प्रार्थना करते. आणि आपले शारदीय नवरात्र उत्सवमध्ये मी कीर्तनांचे कार्यक्रम ठेवते. पहिलं कीर्तन आहे 5 तारखेला राजराजेश्वरी दिदी भागवताचार्य दिंडोरीकर यांचं. दुसरं कीर्तन आहे 6 तारखेला खुशीताई उगले त्र्यंबकेश्वरकर. तिसरं कीर्तन आहे युवा कीर्तनकार राहुल महाराज खालकर भेंडाळीकर. व चौथं कीर्तन आहे युवा कीर्तनकार चैतन्य महाराज राऊत यांचे कीर्तन रोज सायंकाळी 7 ते 9 या दरम्यान मी ठेवलेलं आहे. तरी मी सगळे भाविक, सगळे भक्तांना हे सांगू इच्छिते की यांनी कीर्तनाचा व भगवतीच्या आरतीचा मान घ्यावा, लाभ घ्यावा, हेच मी भगवती चरणी प्रार्थना करते. आणि असंच लक्ष माझे जेवढे लहान मोठे सगळे माझे काय आहेत, माझ्यावर प्रेम करणारे माझी शिष्य मंडळी, यांच्यावर सदैव माझ्या भगवतीची अशीच कृपा बनून राहावं हीच मी भगवती चरणी प्रार्थना करते व थांबते. जय श्री महाकाल.
वृत्त संकलन विभाग, Laksh News, नाशिक.